तर आपल्या यूट्यूब फॅमिलीच्या तर्फे आपण मंदिरासाठी काही देणगी स्वरूपात रक्कम जमा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर ज्या पण मंडळींना देणगी स्वरूपात काही रक्कम किंवा काही मदत करायची असेल तर नक्कीच करू शकता स्वइच्छेने. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळची साडेआठ झालीत आणि आपण आलोय जरा साड्यावरती व्हिडिओ टाकायला. तर आज ना आपल्याला जायचं आहे मंदिराकडे. तर आपलं अधिष्ठा पावणादेवीचं मंदिर आहे ना, तर त्याच्या पुनर्बांधणीच्या कामाला सुरुवात करायची आहे आज. त्याच्यासाठी मंदिरात जायचं आहे. तर कौलं वगैरे असतील किंवा वरचं लाकडी सामान आहे ना, ते सगळं उतरवायचं आहे आज. म्हणजे आता ऑक्टोबर चालू आहे, तर आपल्याला शिमग्यापर्यंत साधारण मंदिर रेडी पाहिजे. तर आता मध्येच फंक्शन असं येत नाही, डायरेक्ट आता शिमगा येतो आणि बाकी असं फंक्शन नसतं ह्यामधल्या गॅपमध्ये. तर बघूया, मला वाटतं दोन तीन दिवस जातील कदाचित हे सगळं काढायला. हा इकडे बोर्ड लावला आहे, हा बघा, श्री अधिष्ठा पावणादेवी ग्रामस्थ विकास मंडळ विखारे गोठणे. तर हे जुनं मंदिर आपलं, हे बघा आताचं, आणि नवीन मंदिराची प्रतिकृती आहे. हे आपलं सगळं मंडळ, कमिटीची माणसं. तर इकडे रस्त्यावरती लावलं आहे आणि इकडे मंदिर आहे. तर बरीचशी मंडळी जमली असेल. चला, तर अगोदर इकडे घाटी होती, आता रस्ता गेला आहे खालती, तर सामान वगैरे खालती जायला पाहिजे ना, सो रस्ता गेला आहे. तर बरीचशी मंडळी आले, सुरुवात केला ना. तर हे आपलं मंदिर बऱ्याच व्हिडिओजमधून बघितलं असाल. इकडे घाटीने खाली आलो की वरती सगळी कौलात लाकडी सामान आहे. तर विषय काय होतो, कलम वगैरे आहेत ना, वांदर वगैरे उड्या मारतात आणि हे बघा कोणे वगैरे सगळे गायब होतात. म्हणजे कधी कितीही सरळ केलात ना तरी परत तोच विषय होतो. चला, तर बरीचशी मंडळी जमली आहे बघा. तर आता पटापट वरचं काढायचं फक्त, हे सगळं लाकडी सामान आहे आतमधलं. वरची एक लाईन काढू कवी वरची, मग पटापट येणार. ताबा ना वळपांडू कोयत. ताबा बघता विषय बघा, रिपा वगैरे आहेत ना ते खराब झाल्यात आतमधल्या. लाकडी सामान पण खराब होतं पाणी पडलं की. तर वांदर वाट लावतात तिकडचे कौलं बघताही बघा, वांदर उड्या मारतात ना, त्याच्यामुळे लपडा कौलं वगैरे फोडून टाकतात. तर चला सुरुवात करूया कामाला, आता नंतर दाखवतो. तर इकडे प्रकाशन आहे, सुरुवात केली आहे मी बघा खालपासून, तिकडून पण सुरुवात झाली आहे. हे आमचे विकास झोरे आहे तिकडे.
इकडे तिघं आहोत, तिकडे दोघं आहेत. तर बरीच कौलं आहेत, सगळी कौलच आहेत त्या साईडने पण. आणि हे बघा आतलं सामान होतं ना रिपा वगैरे, काय होतं वांदर वगैरे उड्या मारतात ना, त्याच्यामुळे हे बघा असा विषय होतो रिपांचा. पाणी पडलं ना की रिपा खराब होतात, नाही तर लाकडी सामान खराब नाही होतं जोपर्यंत पाणी नाही पडत तोपर्यंत. ही सगळी मंडळी बघा कौलं नेऊन तिकडे ठेवते. तर काम चालू आहे आपलं पण. एक बघा कोनो, हे का कोनो म्हणतात हे बघा, हे वस्तू आता बघू भेटत नाही सध्या. इथं शवन आहे, सुट्टी आहे, संडे आहे, शवन पण इलो काम करू.
हवी आहे.
ह्या उडवतोय.
पायाखाली बघा.
अक्षय चाय पिता की सरबत पिता काय माहित नाही. काय अक्षय चाय चाय पिता, मी बोले सरबत पितो जो मोठ्या ग्लासात.
चाय पिते रे. तो बस संदू बोले राहणार गेलो. किती भेटणार?
तर कौलं काढून झाली ती बघा. मंडळी जरा बसताय, ऊन मारणाचा मित्रांनो, जरा चाय बी पिताय.
नऊ बटनात नऊ की सहा. अरे हे तीन हे अरे नऊ खालती आणि वर सहा.
ग्लास भरून नाही घेतलं सहज. हां बघताय आधी, हां नाही तर सरबताचा ग्लास म्हणून सरबतासारखी चाय पिशील.
पंधरा बटनात पंधरा. संदू रे का?
तर कौलं वगैरे झाली ती बघा. हे सगळं लाकडी सामान होतं, तर रिप वगैरे खराब झाली होती बरीच. तर काम चालू आहे. अक्षय इकडे चढलो, वासा काढता अक्षय आणि संधू आहे. तर हे सगळं अगोदरचं लाकडी सामान होतं.
हा फोडजा पत्ते टिकू
हे इकडे अधिष्ठादेवीचं देवस्थान, इकडे पावणा देवी.
ठेवलेलं कशा
मी चला कामाक लागा रे.
हा रे धर आता टाक वरना.
हम्म, बघूया
थांब जरा.
आपापल्या परीनं मंडळी काम करत आहे बघा. पक्ष आहे बघा.
ए डिगो जरा पाणी इकडं पण आणवय. हा ओके ओके.
आणि इकडं भात कापूचं काम चालू आहे आपल्याचा, तो बघा खळा बनवता भात जोडू का. तर आता भात वगैरे पण झालीत, त्याच्यामुळे घाईघाईत काम चालले. म्हणजे उद्यापासून लोक भात कापायला सुरुवात करतील. ह्या शवनाची कामा ठोकाठोकीची असतात ही काय शवन असो कसो तू माका काय सांगता माहिती आहे काय, लवकर काम कर पटापटा, मग खाडीत जाऊया म्हणता गुंजे पकडून पाटलेन. एका काही स्पॉट माहिती आहेत. हा काय, हा थांब थांब, हत्यार आपल्याकडं. चला चला मित्रांनो, जेवायला घरी आलेलो होतो, जेवलो वगैरे अर्धा तास जरा आराम केला आणि आता परत चाललोय खालती. तर अजून बरंचसं काम बाकी आहे. ऊन पण बेकार लागतं ह्या सीझनला, उन्हाळ्याचं ऊन परवडलं पण ह्या सीझनला ऊन जाम बेकार.
तर गवत वगैरे असतं ना, त्याच्यामुळे ऊन जास्त पडलं की त्याची ताप मारते, एकदम वाफा मारतात. तर बघूया चला. मरणाचंच काळं होतं असं वाटतं इथं घालून आलं असता. तर इकडे बघता ही फुलं ना आता कमी बघायला मिळतात, मखमली अगोदर खूप बघायला मिळायची, आता झेंडू वगैरे पण गावात कमी असतात. आणि माका वाटतं अजून कोण जास्त आलं नसतील, कारण आता जेवायला गेलो साधारण एक वाजता वाटतं, आता पावणे दोन दोन व्हायला आलेत. हे बघा बऱ्यापैकी झालंय काम. वाशीवरचे काढायचे आहेत, ती बारा वगैरे काढायची आहेत अजून, तर बराच वेळ लागेल अजून. जास्त टाईम कौलांना लागला, कौलं खूप होती आणि कोण आलाच नाही आहे. मी आणि शवनच आहे. माका वाटतं मी लगेचच आले लवकरच वाटतं ना.
मी वाटत बघितलं.
<laughs> हो घरी होतो, एका पण घेऊन आले बरोबर. मी नाही तर एकटोच इथं थांबलं असते रे, तुका तरी घेऊन आलोय. माका वाटतं कामाक सुरुवात करूया की आपण दोघांनी तोपर्यंत. तर मित्रांनो मेन गोष्ट सांगायची काय माहिती आहे, मंदिराचं जे बजेट आहे ना ते बऱ्यापैकी मोठं आहे. तर त्यातली बरीचशी रक्कम ही आपण लोकवर्गणीतून जमा केली आणि काही रक्कम आपण देणगी स्वरूपात म्हणजे पावती बुकांमार्फत रक्कम जमा करण्याचं काम चालू आहे किंवा थोडीफार केली आहे त्याच्या अंतर्गत पण. तर आपल्या यूट्यूब फॅमिलीच्या तर्फे आपण मंदिरासाठी काही देणगी स्वरूपात रक्कम जमा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर ज्या पण मंडळींना देणगी स्वरूपात काही रक्कम किंवा काही मदत करायची असेल तर नक्कीच करू शकता स्वइच्छेने. तर त्यासाठी आपल्या मंदिराचे जे पदाधिकारी असतील ना कमिटीचे, तर त्यांचा क्यू आर कोड किंवा जीपे नंबर तुम्हाला इथे स्क्रीनवरती बघायला मिळेल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये खालती डिटेल्स मिळतील तुम्हाला अकाउंटच्या, तर तिकडे तुम्ही नक्कीच करू शकता. असं फिक्स नाही की एवढी एवढी अमाऊंट तुम्हाला करायला पाहिजे, तुम्ही कितीही मदत करू शकता, शंभर असतील दोनशे असतील, तर तुमच्या मनाने तुम्हाला काही मदत करायची असेल ना तर नक्कीच करू शकता. जी पण तुम्ही मदत कराल देणगी स्वरूपात त्याची रीतसर तुम्हाला पावती वगैरे सर्व मिळून जाईल. आणि मेन गोष्ट, तुम्ही जर हजार रुपये किंवा हजार रुपयाच्या वरती जर देणगी स्वरूपात रक्कम देत असाल ना तर जेव्हा मंदिराचं काम आपलं कंप्लीट होईल ना तेव्हा देणगीदारांची ते यादी असणार, त्याच्यामध्ये तुमचं नाव नक्कीच येणार त्याच्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचा आहे तुम्हाला. तर आता श्रवण आणि मी आलोच आहे, तर आता बाकी कोण अजून आला नाही आहे जेवून, कारण मी जेवलो आणि थांबलो नाही, लवकर आलो. तर आता श्रवण मी वर चढतो आणि वासं काढून सुरुवात करतो तोपर्यंत, होय ना, म्हणजे लवकरात लवकर काम आटपूक होईल.
होय.
ऊन पण मरणाचा मित्रांनो, मरणाचं ऊन. भाता कापूचो सीझन चालू झाला, लोकांनी भात कापूक सुरुवात पण केला आणि पण आपल्याकडे जरा लेट करतात, लावणीच लेट होता, त्याच्यामुळे असो विषय आहे. तर ऊन मरणाचा आणि ह्या उन्हातनं उभा राहायचा म्हणजे बेकार विषय असतात. त्याच्यात दुपार आहे, संध्याकाळपर्यंत ऊन असतं. चला चला मी निशाहून वर चढतो.
पावत नाही फडको घे आहे पायाखाली ठेवता.
होय थांब, पाय लय गरम होतात, थांब. तर इकडचे वाशे बिशे झालेत काढून. हे आता मधला पार्ट आहे आणि ही हे जुनं लाकूड आहे, जाड जाड बारा वगैरे आहेत ना ती पण काढायची आहेत.
हातोडे असेल ना, हातोडे वरची रीप काढ होईना.
काय हवा तुका आता? थांबाले रीप काढूची अजून.
एक रीप ठेवलं काढलं नाही.
वरचं लाकडी सामान कौल वगैरे आहे ना ते सर्व काढून झालंय. तर आता आम्ही चाललोय घरी. चला मित्रांनो, सहा वाजले, काम तर आटपलं आजच्या आजच एका दिवसातच. तर आता व्हाळात चाललोय, जरा आंघोळ करतो बऱ्याच दिवसानंतर. खूप दिवसाने असं काम केलं, खूप दिवसाने म्हणजे खूप दिवसाने. आता व्हाळात चाललोय जरा आंघोळ करायला. आंघोळ करायला पण गेलेलो नाही, त्या दिवशी गेलो होतो आपण गरवायला, त्या दिवशी गेलेलो. तर व्हाळात जरा आंघोळ केली ना की भारी वाटेल. पण आता ना पाणी जरा थंड असेल मरणाचंच, आणि पाणी आता कमी झालंय व्हाळाचं जाम. तर पाऊस आता बरेच बरेच दिवस झालेत पाऊस नाही पडलाय, खूप दिवस झालेत. जास्त थंड नाही, एकदा पाण्यात उतरलात ना मग थंड नाही लागत पाणी. पण आता हळूहळू थंडी पण चालू होईल. बरंच पाणी आहे आपल्याकडे, नाही एवढं पण पाणी लवकर वाटत नाही. आता हे नंतर मार्चच्या नंतर हळूहळू थोडंसं कमी कमी होईल, नाहीतर असतं बऱ्यापैकी पाणी. मित्रांनो आंघोळ वगैरे झाली मस्तपैकी. तर आता घरी जाऊया. तर हा छोटासा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.